बघू शकता इथं आपल्या समोर आहे अर्जुन एक हजार एक आणि नक्कीच या बैलांनी सुद्धा दादाचं खूप मोठं नाव करण्याची तयारी चालू ठेवली आहे. सामनेच आपला आहे भारत केसरी मथुर आणि शंभर टक्के एक हजार एक खूप जोरात नाव आहे या बैलाचं. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललेलो आहे मथुरच्या दावणीला. तर चला बघूया आता आपल्यासोबत आहे पियुष आणि इकडे आहे आपला सूरज. लपते निसता काल मिरवणूक झाली त्याची. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. <laughs> तर चला त्याला केवम भेटलेला आपल्या रस्ता.
कुठं कुठं हा कॉलेजला मग कवा ना कवाच झाले झाले तुमचा
कॉलेज चालू आले आमचा ना चालू आला अजून.
रस कुठे दिसच नाही काय आमचं चालू झाले, सामान नाही आलं.
माहिती आहे.
चल मथुरच्या इकडे येते का? फायनली काय आता आम्ही निघलो इथून. पियुष संचिता आलतो. तर चला जाऊया. आणि पियुष सुद्धा घरात आहे आणि यो आपला सूरज निघले. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. तर काय फायनली आता आम्ही पियुष संचितून निघलोय आणि आपल्या सोबत आहेत मयूर आणि इकडे पाठीमागे आल्या आणि अजून एक गाडी घेतलेली. तर चला जाऊया आता आपण मथुरच्या बेऱ्यावर. फायनली गाईज आता आम्ही पोहोचलोय मथुरच्या धावणीवर आणि आता गेट खोलतोय. तर चला इकडे ये मिस्टर लास्ट पोरा, असं कसं व्हायचं, अजून कसं व्हायचं भाई?
तर चला आता गेट तर खोललेला आहे, तर चला जाऊया आपण. चला तर काय फायनली आता आम्ही आलो आतमध्ये फार्म हाऊस वरती दादाच्या. तर बघू शकता आता त्यांनी पाठवले आम्हाला आतमध्ये. आणि इकडे फार्म हाऊस आहे, इथं काम चालू चालू आहे अजून. आणि आतमध्ये बघू शकता ही दावण मथुरची आणि शंभर टक्के बादले वगैरे ठेवलेले आहेत विन झालेल्या. आणि आतमध्ये बघू शकता मथुर आहे. आता दाखवूच आम्ही तुम्हाला जवळून. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. बघू शकता इथं आपल्या समोर आहे अर्जुन एक हजार एक. आणि नक्कीच या बैलांनी सुद्धा दादाचं खूप मोठं नाव करण्याची तयारी चालू ठेवली आहे. आणि पुढे सामनीच आपला आहे भारत केसरी मथुर. आणि शंभर टक्के एक हजार एक खूप जोरात नाव आहे या बैलाचं आणि खूप फेमस देखील आहे. आणि यानेच आपल्या राहुल दादाचं नाव मोठं केलेलं आहे.
होऊनच ना असं सोडला रे.
तर बघू शकता गाईज आता अशी आहे काय मथुरची दावण. इकडे बघू शकता कसं आहे, झाडं वगैरे खूप आहे तिथे. आणि ही आपल्या मथुर बैलाची दावण आणि आतमध्ये खूप बालद्या सुद्धा आहेत. आणि चला तर आता आम्ही निघलेलो आहे घरी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नादखुरा करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, कारण अजून नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. कारण आताच बैलगाडा शर्यतींचा सीझन चालू झालेला आहे. आणि इकडे बघू शकता आपला किंग मथुर सुद्धा आहे इथे. तर चला बाय.